अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांची चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा असेल तर होत असलेली कामेही बिघडू लागतात. तर ही होत असलेली कामं बिघडू लागतात आणि घरातील व्यक्तीही आजारी पडू लागतात आणि त्या घराची आर्थिक परिस्थितीही ढासळू लागते. तर अशा वेळेस काय करायचं? तर आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. छोटासा कापूर घरातील या नकारात्मक ऊर्जेला काढून टाकण्याचं काम करतो. पूजेत कापूर वापरणे आवश्यक मानले जाते. कापुराशिवाय आरती आणि हवनही अपूर्ण आहे. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधित राहतेच, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. कापूर जाळल्याने घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा येते. कापूरमध्ये काही औषधी गुणधर्मही असतात. याशिवाय ज्योतिषीय उपायामध्ये कापुराचा भरपूर वापर हा केला जातो. कापूरच्या वापराने ग्रह आणि वास्तुदोष दूर होतात. कापुराचे काही उपाय केल्याने धन आणि धनाच्या संबंधित समस्याही दूर होतात. कापूर संबंधित या खास उपायाबद्दल आज आपण जाणून घेऊया. तर ते कोणते उपाय आहेत हे आपण आता जाणून घेऊया. जर तुमची कामे वारंवार बिघडत असतील तर कापूरशी संबंधित काही उपाय आपण आज अवश्य करून पहा. यासाठी सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घरात कापूर नक्कीच जाळावा. घरात दोन्ही वेळेस कापुराने आरती केल्याने घरातील वातावरण हे शुद्ध होते. नाही तर नकारात्मक शक्तीही घरातून निघून जातात. कापूर जाळल्याने घरात सुख शांती राहते. कापुराने आरती करण्यापूर्वी काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर कोणत्या गोष्टी की उदाहरणार्थ आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर पूर्णपणे हे स्वच्छ केलं पाहिजे. घरातील सर्व कचरा कचराकुंडीत टाका. त्यानंतर घरी कापूर लावून आरती करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा हे पसरते. यामुळे काय होतं, तसेच घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूरही वापरला जातो. यासाठी एका भांड्यात कापुराचे काही तुकडे घेऊन वास्तुदोष असलेल्या ठिकाणी ठेवा. एक कापूर संपल्यानंतर तेथे कापुराचे नवीन तुकडे ठेवा. असे काही दिवस सतत करा. याने घरातील वास्तुदोषही नक्कीच दूर होतात. तर आणि कापूरशी संबंधित हे वास्तुदोष दूर करण्यासाठी उपाय आहेत. जन्मकुंडलीतील पितृदोष किंवा कालसर्पदोष देखील कापुराच्या मदतीने दूर केला जाऊ शकतो. यासाठी सकाळी, संध्याकाळी आणि रात्री घरामध्ये तिन्ही टाईम आपल्याला कापुराने जाळायचा आहे. कापूर संबंधित हे उपाय केल्याने राहू केतूच्या दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. कामात वारंवार अडथळा येत असेल तर शनिवारी कापूर संबंधित उपाय करा. यासाठी आंघोळीच्या पाण्यात कापूर आणि चमेलीच्या तेलाचे काही थेंब टाका. आता या पाण्याने आंघोळ करा. असे केल्यानेही शनिदोष हे दूर होतात. कापूरच्या या उपायाने मार्गात येणारे अडथळे दूर होतात. तसेच देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचाही वर्षाव घरावर होतो. झोपताना वाईट स्वप्न जर पडत असेल तर झोपताना उशीखाली कापूर ठेवा. यामुळे चांगली झोप लागते आणि नकारात्मक शक्तीही घरातून निघून जाते आणि आपल्याला छान अशी गाढ झोप लागते.
या आहेत काही टिप्स ज्या आपल्याला आपल्या घरातल्या कापूरपासून हे आपल्याला करता येतात. तर तुमच्या घरी तर कापूर असेलच ना, तर ह्या टिप्स नक्की फॉलो करा आणि तुमच्या घरी लक्ष्मी येणे नक्कीच नांदेल.